फेरफार नामंजूर होण्याबाबत दिलेल्या अर्जाची सुनावणी होऊन फेरफार नामंजूर होण्याकरिता दहा हजार रुपयांची लाच मागून त्यातील पाच हजार रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी घोडेगाव तालुका आंबेगाव येथील महसूल खात्याचे मंडलाधिकारी श्रीधर भागचंद आचारी वय वर्ष बावन्न, खाजगी व्यक्ती निशांत तुकाराम लोकरे वय वर्ष सदतीस, राहणार घोडेगाव तालुका आंबेगाव या दोघांवर घोडेगाव पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक सात रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांनी केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी एका ज्येष्ठ व्यक्तीने गिरवली तालुका आंबेगाव येथील तलाठी कार्यालयात फेरफार नामंजूर होण्याबाबत तसेच मंजुरीला हरकत असल्याबाबत अर्ज दिला होता. त्या अर्जाची सुनावणी मंडळ अधिकारी श्रीधर आचार्य यांच्याकडे सुरू होती. त्याबाबत तक्रारदार हे मंडळ अधिकारी श्रीधर आचार्य यांना भेटले असता त्यांनी तक्रारदार यांना कार्यालयात काम करणाऱ्या खाजगी व्यक्ती निशांत लोकरे यांना भेटण्यास सांगितले. त्यावेळी तक्रारदार निशांत लोकरे यांना भेटले असता त्यांनी तक्रार अर्जावरून फेरफार नामंजूर होण्याकरिता मंडळ अधिकारी श्रीधर आचार्य मागितले, त्याचप्रमाणे पैसे द्या असे सांगितले. त्यानंतर तक्रारदार हे पुन्हा मंडळ अधिकारी श्रीधर आचार्य यांना भेटले असता त्यांनी फेरफार नामंजूर करण्याकरिता दहा हजार रुपयांची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे या ठिकाणी तक्रार केली आहे. सदर तक्रारीची दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस ते सात दहा दोन हजार चोवीस पर्यंत पंचाक्षम पडताळणी केली गेली. मंडळ अधिकारी श्रीधर आचार्य यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोड करण्यात पाच हजार रुपयांची मागणी लाच स्वीकारताना सोमवार दिनांक सात रोजी मंडल अधिकारी कार्यालय घोडेगाव येथे सापळा लावून रंगेहात पकडले. तसेच सदर रक्कम देण्याबाबत प्रोत्साहन दिल्याने खाजगी व्यक्ती निशांत लोकरे यांच्यावर कारवाई करण्यात आली. सदर कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उप आयुक्त पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे या मार्गदर्शन पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केले असून लोकसेवक, शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या व्यक्तीने खाजगी इसमा कोणते शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर फी व्यतिरिक्त अन्य लाचेची मागणी करत असल्यास त्याबाबत तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केले आहे.